धनगर समाजावर एक असतील तर दोन घोंगड्या टाका, दोन असतील तर हजार घोंगड्या टाका, पण ही जमात जागी झाली नाही पाहिजे. ही एका हाताची दोन हात करणारी स्पर्धी धनगर समाज जमात आहे. या या इथल्या प्रस्थापित राज्यकर्ती मंडळींना, इथल्या सरकारना आणि इथल्या पुढाऱ्यांना माहित आहे की एस टीच्या आरक्षणाच्या अंमलबजावणीतून या धनगर समाज महाराष्ट्रामध्ये तीस आमदार आणि आरक्षणाच्या माध्यमातून या पाच खासदार या धनगर समाजाचे होऊ शकतात. म्हणून यांना एस टी आरक्षणापासून या सरकारनं नाही तर इथल्या प्रस्थापित राज्य धूर्त राजकारण्यांनी या धनगर समाजाला एस टी आरक्षणापासून दूर ठेवलंय. पण येणाऱ्या काळात येणाऱ्या काळामध्ये पंचाहत्तर वर्ष झाली आज आम्ही सहन करतात, इथून पुढे कुठल्याही गोष्टी सहन केल्या जाणार नाहीत. ते औसा लातूर जिल्ह्यातील औसा नसो तर इथं महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील मुंबई असेल, येणाऱ्या काळात आम्ही मुंबई जाम केल्याशिवाय धनगर समाज स्वस्थ बसणार नाही. अरे जली तो आग कहते हैं, बुझी तो राख कहते हैं, इस राग से बारूद पैदा होता है, इसी को तो धनगर समाज कहते हैं, इसी को तो धनगर समाज कहते हैं. अरे अजून भोतड झाली नाही धार अहिल्याबाई होळकरांच्या तलवारीची, अरे अजून भोतड झाली नाही धार अहिल्याबाई होळकरांच्या तलवारीची, घासल्याशिवाय धार येत नाही तलवारी.
नाही नाही चालेल.
आज आहे ना तिथं सोडतचा कार्यक्रम आहे, बरोबर आहे.
पंचायत समिती जिल्हा परिषद आरक्षण सोडत चालू आहे.
तुम्हाला जर त्यांनाच निवेदन द्यायचं असेल तर आपण सोबत पायी जाऊ, तिथं देऊ.
सभा चालू.
एक मिनिट ऐका. दुसरी गोष्ट, त्यांनी त्यांचे नायब तहसीलदार म्हणून प्रतिनिधी पाठवलेले आहेत. तर तुम्ही आता जर असं म्हटलं की नाही ते आल्याशिवाय आम्ही हे करू शकत नाही, तर कसं आहे की तिथला कार्यक्रम बंद करून सोडतचा ती इकडे येऊ शकत नाही. म्हणजे हे तुम्हालाही माहिती आहे, हे सर्वांनाच माहिती आहे की तिथला कार्यक्रमाला स्टॉप करून मधून ते उठून येऊ शकतात का?
हो, कार्यक्रम आजपर्यंत बरेच चाललेत. आम्ही धनगर समाजाची मागणी गेली पंच्याहत्तर वर्षापासून आम्ही मागतोय साहेब.
अहो आरक्षण सोडत जिल्हा, एक मिनिट ऐका ना, ऐका ऐका साहेब, आरक्षण सोडतचा कार्यक्रम मध्ये स्टॉप करून तहसीलदार त्यांच्या खुर्चीहून उठून इकडे येऊ शकत नाही.
आमची विनंती आहे, बरोबर आहे सगळं, मला तुमचं मान्य आहे.
का बरं ते तालुक्याचे प्रभारी आहेत ना मेन सर्वात, त्यांच्याकडे मोठं कोण आहे?
अहो अहो हो, पण
त्यांच्याकडे
आम्ही समा.
अहो ऐका, त्यांच्यापेक्षा मोठे कलेक्टर आहेत, त्यांच्यापेक्षा मोठे निवडणूक आयुक्त आहेत.
मोठं कोण आहे?
निवडणूक आयोगाच्या कार्यक्रमामध्ये ते त्या निवडणूक आयोगाच्या याच्यानुसार ती सोडत आहे, त्याच्यामुळे ती मधी थांबून इकडे येऊ शकत नाहीत. ही नियमावली आहे. हे तुम्ही सर्व थोडासा विचार करा की ते त्या खुर्चीहून सुद्धा उठू शकत नाहीत.
हम्म. गाड्या ठहरे से लेना पड़ता है. आज काय आणि कशासाठी आंदोलन आहे आज? रास्ता रोको.
आज अखिल भारतीय मल्हार रक्षक संघटनेच्या वतीनं या महाराष्ट्रातील धनगर समाजाला एस टी आरक्षणाची अंमलबजावणी करावी आणि धनगर समाजावर गेली पंच्याहत्तर वर्षापासून जे प्रत्येक आलेलं सरकार जो अन्याय करत आहे त्या अन्यायाविरोधात या आमच्या संघटनेच्या वतीनं आज औसा या ठिकाणी रास्ता रोको करतोय. आमच्या दोनच प्रमुख मागण्या आहेत. त्या प्रमुख मागण्या म्हणजे धनगर समाजाच्या हातामध्ये एस टीचं प्रमाणपत्र लवकरात लवकर सरकारनं द्यावं आणि महाराष्ट्रामध्ये समाजासाठी लढणाऱ्या आणि समाजासाठी काम करणाऱ्या ज्या बांधवावर, धनगर समाज बांधवावर जो या ठिकाणी सरकारनं खोटे गुन्हे दाखल केलेत ते खोटे गुन्हे तात्काळ या ठिकाणी सरकारनं मागे घेण्यात यावेत. याच प्रमुख मागण्यासाठी आम्ही रास्ता रोको या ठिकाणी औसा औशामध्ये करतोय.
मागण्या मान्य नाही झाल्यावर काय करणार पुढे?
जर सरकारनं पंधरा दिवसामध्ये आमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर महाराष्ट्रातला सर्व धनगर समाज पेटून उठेल आणि मुंबई जाम केल्याशिवाय राहणार नाही. हे आम्ही शांततेच्या मार्गाने आम्ही आंदोलन करतोय. याच्यापेक्षा सुद्धा तीव्र आंदोलन येणाऱ्या काळामध्ये आम्ही या संघटनेच्या वतीनं प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये आम्ही करणार आहेत. आणि जर काही जीवितहानी किंवा काय कुणाचं धनगर समाज बांधवाचं काय नुकसान झालं त्याला सर्वस्वी जबाबदार हे सरकार असेल, एवढंच मी तुमच्या पुढे सांगू इच्छितो.
काय नाव आपलं? काय ते?
माझं माझं नितीन बनगर पाटील नाव आहे. मी अखिल भारतीय मल्हार रक्षक संघटनेचा संस्थापक अध्यक्ष म्हणून या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये काम करतो.
रास्ता रोको आंदोलन आहे.
आज औसा तालुक्यामध्ये आपण मल्हार मार्तंड मल्हार रक्षक युवा संघटनेच्या वतीने रास्ता रोको केलेला आहे. गेली वी सत्तर ते पंच्याहत्तर वर्ष झालं धनगर समाजाला एस टीमध्ये आरक्षण देतो देतो म्हणून प्रत्येक समाजा प्रत्येक सरकारनं फसवलेला आहे आणि जोपर्यंत आम्हाला धनगर समाजाला एस टीमध्ये आरक्षण भेटत नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही.
आज अखिल भारतीय मल्हार रक्षक संघटनेच्या वतीनं औसा शहरामध्ये धनगर समाजाला एस टी आरक्षणाची अंमलबजावणी व्हावी आणि धनगर समाजाच्या ज्या बांधवावरती खोटे गुन्हे दाखल झालेत महाराष्ट्रामध्ये ते तात्काळ या शासनानं लवकरात लवकर मागे घेण्यात यावे, या प्रमुख मागण्यासाठी आम्ही आंदोलन करतोय.
प्र प्रत्येक राज्यामध्ये केंद्रामध्ये धनगर समाजाला एस टीमध्ये आरक्षण आहे आणि महाराष्ट्रामध्ये एन टीमध्ये आरक्षण आहे.
जर शासनानं पंधरा दिवसामध्ये धनगर बांधवावर जे गुन्हे दाखल झालेत ते शासनाने जर मागे नाही घेतले तर याच्यापेक्षा तीव्र आंदोलन या ठिकाणी महाराष्ट्रभर होईल आणि शासनानं लवकरात लवकर धनगर.
जोपर्यंत एन टीला एन टीमधलं एस टीमध्ये आरक्षण धनगर समाजाचं होत नाही तोपर्यंत महाराष्ट्रातला धनगर समाज शांत बसणार नाही.